हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. कशा आहात? आशा करते की स्वस्त असणार, मस्त असणार. तर मैत्रिणींनो, Activa शिका तेही On Road फक्त आणि फक्त एका दिवसामध्ये. तर ह्या आपल्या पूजा मॅडम आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये यांना scooty चालवताना पाहिलंच असेल. तर आज त्यांची Activaवरती प्रॅक्टिस चालू आहे, तेही On Road. तर आज scooty ट्रेनिंगचा त्यांचा शेवटचा दिवस आहे. तर म्हटलं चला पाहूयात Activa वगैरे जमते का ते. तर मैत्रिणींनो, सगळ्याच मोपेड गाड्याचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात. तुम्ही scooty चालवू शकलात तर कोणती पण गाडी चालवू शकता. तर आजचा ट्रेनिंगचा त्यांचा दहावा दिवस आहे. तर छान प्रकारे त्यांच्यामध्ये confidence क्रिएट झालेला आहे, पाहू शकता. तर त्यांना आत्मविश्वास त्यांच्यामध्ये छान प्रकारे वाढलेला आहे. तर मेन रोडलाच तर छान प्रकारे त्या गाडी चालवत आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप छान, खूप छान कंट्रोल आलेला आहे. जरी आजूबाजूने जरी कोणती गाडी आली गेली तरी त्या अजिबात वायबल होत नाहीत किंवा घाबरत अजिबात नाहीयेत. तर असं अजिबात वाटून घ्यायचं नाही की Activa मोठे आहे, जमेल का, कंट्रोल होईल का. तर तुम्हाला गाडीचं इंजिन आहे ते तुमचं वजन बाकीचं पेलत असतं मैत्रिणींनो. तर अजिबात घाबरायचं नाही आहे तुम्ही. तर स्टेप बाय स्टेप पहिल्यांदा scooty शिकायची आहे आणि नंतर मोपेड कोणती पण गाडी तुम्ही चालवायची आहे. फक्त दिवसभरातून एक अर्धा तास वेळ काढा आणि स्टेप बाय स्टेप Activa शिका किंवा scooty शिका. स्टेप बाय स्टेप शिकलात आणि त्या ज्या काही ट्रिक्स आहेत त्या फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला चार ते पाच दिवसांमध्ये scooty असो किंवा Activa असो, कोणतीही गाडी तुम्ही चार ते पाच दिवसांमध्ये चालवू शकणार आहात मैत्रिणींनो. तर छान प्रकारे पूजा मॅडम यांना confidence आलेला आहे. तर त्या आजूबाजूनं जरी गाडी गेले तर वायबल होत अजिबात होत नाहीत, पाहू शकता तुम्ही. खूप छान प्रकारे त्यांच्यामध्ये confidence क्रिएट झालेला आहे. व्हेरी गुड, खूप छान. मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण On Road गाडी चालवत असतो त्यावेळेस अजिबात हलायचं नाही, आपली डावी बाजू सोडायची नाही, डाव्या बाजूने जायचं आणि डाव्या बाजूने यायचं. नवीन शिकत असताना शक्यतो ओव्हरटेक अजिबात करायचा नाही, कारण ओव्हरटेक जर करायचा असेल तर नेहमी उजव्या साईडनं ओव्हरटेक करायचं, कारण समोरच्या गाडीच्या जे ड्रायव्हर सीट असतं ते उजव्या साईडला असतं, त्याच्यामुळे समोरच्या वाहनाच्या उजव्या साईडनं नेहमी ओव्हरटेक करायचा. तर छान प्रकारे पूजा मॅडम यांना confidence क्रिएट झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्या अजिबात वायबल होत नाहीत. आजूबाजूने जरी गाडी आली गेली तर त्यांचं कंट्रोल त्यांच्या गाडीवरती राहणार आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान, खूप छान. म्हणजे भीती अजिबात त्यांना वाटत नाहीये, पाहू शकता तुम्ही. व्हेरी गुड, खूप छान. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा अजिबात घाबरू नका. स्टेप बाय स्टेप दिवसभरातून एक अर्धा तास वेळ काढा आणि स्टेप बाय स्टेप scooty शिका किंवा Activa शिका. सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात.
तर मैत्रिणींनो, पाहू शकता समोरून पूजा मॅडम आलेले आहेत. आता आपण त्यांच्याचकडून त्यांचा फीडबॅक जाणून घेऊया की त्यांना scooty चालवताना काय वाटलं आणि आता Activa चालवत आहेत तेही On Road, तर आत्ता कसं वाटतंय, आता आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊयात. तर पूजा मॅडम, कसं वाटतंय तुम्हाला आता तुम्ही On Road गाडी चालवून आलात तर कसं वाटतंय?
हो. अ, दहा दिवस मी गाडी चालवते. स्टार्टिंगला थोडीशी खूप भीती वाटते. Activa वरती ट्राय केलं मी. आता first time Activa, sorry, जुप scooty paper try केलं. आता Activa आणि ज्युपिटर दोन्ही चालवते. फुल confidence आलाय मला. मला वाटलं नव्हतं मी एवढी ट्रेन होईल म्हणून, पण भीती पण गेली आणि पण confidence पण खूप आलाय आणि छान वाटतंय चालवते गाडी. <laughs> Thank you. मस्त ड्रा शिकवतात छान.
चालेल.
सगळ्यांनी जॉईन व्हा, ज्याला शिकायची इच्छा असेल त्यांनी आवर्जून जॉईन व्हा.
हं.
मस्त एक दहा दिवसात पूर्ण ट्रेन होत आहे फुल कॉन्फिडन्सली.
हं, हं. हं, हं.
Thank you.